धमक्या सुद्धा मिळाल्या, परंतु त्या सर्वांना भीक न घालता संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांचं मनोबल वाढवत वाढवत त्यांनी या शिवसेनेचं पाठराखण केली आणि सदैव आपल्या आदरणीय उद्धव साहेबांच्या पाठीशी राहिले. ते आजच्या कार्यक्रमाच्या आमचे प्रमुख अतिथी या आमचे पश्चिम विदर्भाचे संपर्क नेते आदरणीय सावंत साहेब, संपूर्ण महाराष्ट्रात एक धुवाधार व्यक्तिमत्व ज्यांनी आमच्या महाविकास आघाडीचं या संपूर्ण आमच्या महायुतीला रणांगणात पाणी पाजलं, प्रत्येक गावात त्यांच्या सभा गाजल्या आणि त्या त्या ठिकाणच्या आमच्या सर्व उमेदवारांना एक मोठं बळ मिळालं.
कुठं हो, घेऊनच तर नाही राहिलं.
त्या आमच्या झुंजार नेत्या आदरणीय
मेल नाही ना.
टाकला ना.
बरोबर टाका.
या कार्यक्रमाचा उद्घाटक सुषमाताई अंधारे, अमरावतीला लाभलेल्या एक सर्व अमरावतीचं मातृत्व म्हटलं तरी चालेल लेडी गव्हर्नर कमलताई गवई, उपस्थित या जिल्ह्याचं तीनदा लोकसभेचं नेतृत्व केलेले आदरणीय अनंतरावजी गुढे,
हे पाय, हे पाय, जसं दाखवते.
या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय सुधीरभाऊ सूर्यवंशी,
आलं. मग काय करायचं?
कॅन्सल करा. येस.
या आमच्या पश्चिम विदर्भाच्या महिला संपर्क प्रमुख सागरताई कुरी, बडनेरा विधानसभेचे संपर्क
पुन्हा करायचं ते.
ओ टी पी ना कोड.
प्रमुख राजेशजी हजारे, गंगारामजी दौंड.
कोड आला असेल ना कोड.
मेलवर ना नाही आला.
हां, मेल.
त्याचप्रमाणे आता साहेबांना सांगितलं की भरपूर नावं घेऊ नको, जास्त वेळ घालवू नको, त्यामुळे मी सर्व उपस्थित सन्माननीय आदरणीय मंच आणि उपस्थित सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आमच्या मातृशक्ती, आज संपूर्ण महिला सक्षमीचा सक्षमीकरणाचा संपूर्ण महाराष्ट्रात एक मोठी चळवळ उभी झालेली आहे आणि ती मोठ्या गतीने वाहत आहे आणि आपल्या स्वकर्तृत्वानं या संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण देशातील महिला आपल्या समोर आलेल्या आहे
थांबा. ठीक आहे.
दिसतंय ते.
आणि त्यांना त्यांच्या प्रेरणेनं इथेही इतरही महिला नक्कीच या क्षेत्रात आपापलं नाव करण्याच्या प्रयत्नात आहे.
मेल चेक करा असेल तुमचं.
आणि म्हणून एक इच्छा होती, अनेकदा आपण पुरुषांचे कार्यक्रम घेतले परंतु महिला भगिनींसाठी आम्ही कार्यक्रम घेतला नाही. अनेक कर्तृत्ववान अमरावतीत महिला आहेत, परंतु आम्ही त्यातल्या काहीच आमच्या बहिणींचा या ठिकाणी सत्कार करतो आहे. आम्हाला त्याची खंत आहे. नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा आम्ही त्यांचाही गौरव करू. आणि शिवसेना आपल्याला माहीत असेल, या देशात पहिल्यांदा राष्ट्रपतीपद आपल्या अमरावतीनं दिलं, तेही आमच्या ताई प्रतिभाताई. आणि त्यासाठी आदरणीय बाळासाहेबांनी एका शब्दात त्याला मान्यता दिली की आपली एक मराठी बहीण त्या ठिकाणी जात आहे, म्हणून त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना त्या विजयाची मुहूर्त मुहूर्तमेढ या या महाराष्ट्रात रोवली. आणि म्हणून या महिलांचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला. आज या ठिकाणी आमचे बळवंतभाऊ वानखडे असो किंवा अमरभाऊ काळे असो आणि संजयभाऊ देशमुख असो आणि आमच्या या पश्चिम विदर्भाचं नेतृत्व आदरणीय सावंत साहेब असो, यांनी या येणाऱ्या या झालेल्या निवडणुकीत मोठा विजय संपादन केला आणि म्हणून त्यांचाही सत्कार या ठिकाणी आम्हाला आयोजित करण्याचा होता.
अमर, माय पेज पाय बरं.
आणि त्यानिमित्तानं आज या ठिकाणी सर्व मंडळी आली. आज सकाळपासून पावसाची संततधार लागली, परंतु एकही मिनिट या ठिकाणी पाऊस थांबला नाही, तरीही मोठ्या संख्येनं या ठिकाणी आमचे सगळे बंधू भगिनी उपस्थित झाले. मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आज मोठ्या संख्येनं आला त्यामुळेच या बहिणींचा आज निश्चित मनोबल वाढणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण बऱ्याच नेत्यांना बोलायचं आहे.
हो.
आमच्या ताईंना सुद्धा घरी कार्यक्रम आहे, सावंत साहेबांना सुद्धा नागपूरला जायचं आहे, म्हणून जास्त वेळ घेत न घेता मी सर्वांचं, ज्या आम्ही भगिनींचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय त्यांचा
त्या फेसबुक रेंज
माय भाऊ यूट्यूब यूट्यूब पाहा माय.
मनापासून स्वागत करतो आणि जे खासदार या ठिकाणी आले त्यांचंही सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि थांबतो.
कसं रे? अरे अमर, कसं रे?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, चेक कर ना माय.
कांटों में भी गुलाब खिलाएंगे, हो चाहे कितना भी अंधियारा, उसमें हम चिराग जलाएंगे.
यूट्यूब यूट्यूब
अरे सिर्फ जरूरत आने पर आवाज तो लगाओ, सुनील भाऊ खराटे मौत से भी सांसें छीन कर लाएंगे, मौत से भी सांसें छीन कर लाएंगे.
मा पेजवर पाय रे अमर. ते पेज आहे. हा,
मनपूर्वक धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजेच सत्कार मूर्तींचा सत्कार समारंभ.
लाईव्ह चालू आहे ना? हा
आजचे सत्कार मूर्ती जे सदैव आमच्या पाठीशी असतात, तू फक्त पुढे चाल, तुला आलेल्या अडचणींसाठी सन्माननीय अरविंदजी सावंत सर एवढं फक्त आवाज मनातून दे असे असणारे पश्चिम विदर्भाचे सन्माननीय संपर्क प्रमुख माननीय श्री अरविंदजी सावंत सरांचा सत्कार इथं संपन्न होतो आहे.
अमर, जमलं माय पेज. हा, मी करतो ना लाईव्ह देतो ना मी तुला, ते टेन्शन नको, माय पेज हा, तू टेन्शन काय घेतो हे घे.
मी सन्माननीय श्री सुधीरभाऊ सूर्यवंशी, सुनील खराटे आणि पराग गोरधे यांना अशी विनंती करते की त्यांचा अमरावतीच्या या भूमीमध्ये सत्कार व्हावा.
माझ्या फेसबुकचं पेज आहे, त्याच्यावर नाही होणार काही अकाउंट आहे, हे पेज आहे.
लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये आपण मिळवलेलं घवघवीत यश
हे पेज
त्याच्यानं लाईव्ह
हे भारताच्या लोकशाहीवर मतदारांचा असणारा नितांत विश्वास याचं प्रतीक आहे.
लॉग इन केलं, पेज लॉग इन केलं आता. कायले? फेसबुकचं पेज. फेसबुकवर लाईव्ह करता का? हो.
यासाठी अमरावतीच्या तमाम मतदारांकडून आपल्याला मानाचा मुजरा आहे.
करता का?
मनोगतासाठी निमंत्रित करते सन्माननीय श्री अरविंदजी सावंत सरांना.
पेजवर नाही चाललं नाही.
फेसबुकच्या वाटतं नाव
हम्म. हे पाय, हे झालं.
सेव्ह झालं ते.
महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं आराध्य दैवत, त्या दैवताला जिजाऊंनी दिलं
पेजवर नाही येऊ राहिले मी
माय खाली हे बा, यूट्यूब पण आहे.
होतं.
युट्यूबवर आहे तुमच्या.
चालू आहे पण.
त्या जिजाऊ आणि आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज
एक मिनिट, हे बघा, हे याच्यावर चाललं, पेजवर चाललं, हे
या आजच्या कार्यक्रमाला
हम्म.
हे पेजवर चाललं.
इथे पाच महिला आदर्श अशा महिलांची छबी लावली आहे. रमाबाई आहे, अहिल्याबाई होळकर आहे, जिजाऊ आहे, या सगळ्यांना पात्र आमच्या मासाहेब
इथून इथून ते डिलीट मारतो मी पेजवर. हे आहे,
आणि या आम्हाला सगळ्यांना घडवणारे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन
लाईव्ह आहे चालू. तुम्ही सेव्ह केला ना, म्हणून पेजवर
पेजवर नाही गेलं ना, हे अकाउंट आहे माझं, हे पेज आहे,
करतो. आणि आज स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार हा आमच्या स्वर्गीय महासाहेब मीनाताई ठाकरे स्मृती संस्थेच्या वतीनं आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय सुनील खराटे यांच्या नेतृत्वाखाली साकार होत आहे.
पेजवरून लाईव्ह नाही होत,
त्या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माझी भगिनी
इथून नाही लाईव्ह ना, इथून नाही,
हम्म.
माजी मंत्री
हे ना इथून ना,
हम्म हम्म.
यशोमतीताई ठाकूर, आमच्या शिवसेनेची
इथून लाईव्ह नाही होते बा.
होते होते.
रणरागिणी,
थांब.
दिसायला छोटी पण बांधणं मोठं अशा सुषमाताई अंधारे, कमलाताई गवई, व्यासपीठावर आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, नावं घेत
ते बा गो लाईव्ह केलं ना, हे रील्स रील्स होते चालू, रील्स चालू आहे. रोटेट केलं डिवाइस
ते मोबाईलमध्ये रोटेट करा.
बसलो तर मगाशी सत्कार करताना नावं तुम्ही ऐकली सगळ्यांची.
झालं चालू.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बांधवांनो, भगिनींनो, मातांनो,
हे रोटेट करा. तसं नाही, तसं नाही.
केला आहे तिथून रोटेट रोटेशन केलं
खर तर कालच आमचं लोकसभेचं अधिवेशन संपलं आणि सुनीलचा खूप आग्रह होता, भाई आलं पाहिजे.
बंद करा.
मी रात्रीच विमान पकडलं आणि आलो. रात्री उशिरा पोहोचलो. आज दिवसभर आमच्या अमरावतीच्या बैठका झाल्या, पण इथं येताना मात्र एक विलक्षण आनंद घेऊन आलो. सुनील, तुझं पहिल्यांदा मनापासून कौतुक करतो, तुझ्या संस्थेचं
होत नाही ते रोटेट तसं.
हम्म.
कौतुक करतो, तुझ्या सगळ्या सहकारी बांधव भगिनींचं कौतुक करतो. ते एका गोष्टीसाठी की सातत्यानं समाजामध्ये गुणांचा सत्कार होत असतो. म्हणजे परीक्षेत गुण मिळाली सत्कार, आणखीन कुठे आम्हाला मतं मिळाली ती गुणच असतात आमची, त्यांचा सत्कार. पण आज गुणवंतांचा सत्कार होतोय, गुणवानांचा सत्कार होतोय.
हे बा
हम्म.
आणि गुणवान नाही, हा सत्कार सद्गुणांचा आहे, हा सत्कार सद्वर्तनाचा आहे, हा सत्कार सुविचारांचा आहे, हा सत्कार आमच्या ज्येष्ठ भगिनींचा आहे.
कसं आलं ते.
आणि कशा भगिनी आहेत त्या भगिनींची पहिली मी नावं घेतो, मला खूप मोठं कौतुक आहे त्यांच्याबद्दल. त्या माननीय प्राध्यापक सौ माधुरीताई चेंडके, आता हनुमान प्रसारक व्यायाम मंडळाच्या सचिव हनुमानाच्या सचिव बघा कोण आहेत त्या, माधुरीताई. काय कौतुक आहे बाबा. नंतर सौ कीर्तिताई अर्जुन, श्रीमती उज्ज्वलाताई हावरे, श्रीमती मंदाकिनीताई निमकर, श्री डॉक्टर सौ रंजनाताई वनासे, ॲडव्होकेट सौ ज्योती खांडपासोळे, श्रीमती सुमनताई रेखाते आणि रजियाताई सुलतान यांचा आज सत्कार होणार आहे.
त्याच्यात नाव कुठून टाकायचं? तिथेच.
यांना जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण टाळ्या जरा जोरात वाजल्या पाहिजे, नाही वाजत आहे, अजून जोरात वाजल्या पाहिजे.
नाव कुठं टाकायचं याचं? कुठं?
टाळ्यांचं वैशिष्ट्य आहे बरं का, जितक्या जोरात वाजवाल तितकी एनर्जी तुम्हाला मिळणार, इतरांना मिळतेच पण तुम्हाला स्वतःला मिळते. हे मी मुद्दाम का म्हणालो की सगळं संकुचित महाराष्ट्र संकुचित होतोय. माझा महाराष्ट्र संकुचित विचारांचा होतोय, माझा महाराष्ट्र संकुचित आचारांचा होतोय. ज्या ऑलिम्पिकमध्ये तिला डिस्क्वालिफाय केलं गेलं तेव्हा काळजाला घरे पडले अक्षरशः. पण जेव्हा ती लढत होती न्यायासाठी, जंतर मंतरवर रस्त्यावर बसली होती, तेव्हा कोणाचं ट्विट नाही आलं. पराभवानंतर आदरणीय पंतप्रधानांचं ट्विट आलं. लढताना ट्विट नाही आलं, पराभव झाल्यानंतर ट्विट आलं. देश कसा संकुचित होतोय ते पहा, माणसांची मन लहान होत आहेत. आणि अशा वेळेला सुनील खराटेसारखा शिवसैनिक उभा राहतो आणि विचार करतो की अरे बाबा, ह्या माणसांचं कोण करणार. अरे देवा नमस्कार.
झालं? हम्म.
बघा कसं आहे, दुधात साखर पडली आज. दुधात साखर अशी की देशामधलं राजकारण ढवळून निघत असताना काही माणसं वेगळी उभी राहिली, ती राजकीय व्यासपीठावर नाही आली, निर्भय बनू असं म्हणाले. त्या निर्भय बनू म्हणणारे डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे इथे आले, त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. त्याला साथ देतात आमचे सुनील देशमुख जे आले, सन्माननीय सगळेच व्यासपीठावर आलेली मंडळी. मी बोलता बोलता थांबलो, मला आनंद द्विगुणित झाला. म्हणजे निर्भय बनू कशाने सांगितलं, इथं ज्या महिलांचा सत्कार होतोय ना विश्वंभरजी, त्या सगळेजण निर्भय आहेत बरं का.
ते निर्भय महिला आहेत म्हणून समाजातल्या विविध स्तरांमध्ये, विविध वर्गामध्ये त्यांनी काम केलं आणि त्याचा सत्कार सोहळा आज होतोय, त्यांचा सन्मान होतोय. मला सांगत असताना मी एवढंच बोलत होतो की देश संकुचित विचारांचा झाला. जेव्हा आमची फोगाट रस्त्यावर लढत होती तेव्हा तिच्याकडे कोणी पाहिलं नाही. पराभवानंतर पहिले ट्विट आलं बरं का. समाजाच्या मनाचा विचार करा. अमरावतीमध्ये जेव्हा येतो तेव्हा त्यांनी उल्लेख केला महामहिम माजी राष्ट्रपतींचा. शिवसेना प्रमुख किती दिलदार होते त्याचं ते उदाहरण आहे बरं का. या दोन गोष्टी वेगळ्या सांगतो याचं कारण लक्षात घ्या, नुसता उल्लेख झाला, त्याच्यावरची भूमिका सांगतो. आणि ती भूमिका अशी आहे की जेव्हा त्यांचं नाव आलं प्रतिभाताई शेखावतांचं, एक महिला पहिला विषय, ती महिला कोण तर महाराष्ट्राची महिला, ती महिला कोण तर आमची मराठी भगिनी राष्ट्रपती होते, याच्यासारखी मोठी गोष्ट नाही. म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुखांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या मनाची माणसं दिसतात का कुठे शेजारी पाजारी? हे एक गुणवंताचा सत्कार आहे ना, याला मोठं मन लागतं. त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय असेल काय आम्हाला काय पडलेलं नाही, समाजाला त्यांचं देणं आहे. खरं तर ही समाजाची लेणी आहेत बरं का, समाजाचं लेणं आहे, त्या लेण्यांचा सत्कार होतोय. ज्यांनी समाजाला दिलं, उभं राहून दाखवलं. मग आम्ही सगळा विचार करतो, संतांचा मतिमंतांचा विचार करताना मीराबाई, जनाबाई, बहिणाबाई पण आठवते आम्हाला, सहज सांगून गेली. शौर्याचा विचार करताना आम्हाला समोर झाशीची राणी दिसते, तारा राणी दिसते, लढणाऱ्या महिला दिसतात. आज मला आणखीन एक गोष्ट लागलेली आहे, आमची सुनीता विल्यम्स जगात तिकडे वरती अडकली आहे, ती अडकलेली आहे तिथं. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर समाजाचे प्रश्न कोणते आहेत त्या सगळ्यांपासून आम्हाला दूर लोटायचं. मग शिक्षणाचे असतील, महागाईचे असतील, बेरोजगारीचे असतील, गरिबीचे असेल, शेतकऱ्यांचे असतील, ते सगळे प्रश्न बाजूला सारायचे आणि एक नशा द्यायची वेगळी. त्या नशेपासून सावध राहा बरं का. देश विघटनाच्या वाट्यावर घेऊन जाणारी माणसं कुठं आणि देशाचा संसार थाटणारी या महिला कुठं, ते पाहिलं पाहिजे. हा संसार त्यांनी थाटला, समाजाचा संसार थाटणाऱ्या महिला आहेत. आणि म्हणून मला त्याचं कौतुक वाटतं की तुम्ही निव्वळ कुणाला सन्मान करून आम्ही काय रूप काहीतरी स्वतःला कृतकृत्य झाल्यासारखं वागता कामा नये. सन्मान एक मार्ग आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एक शक्ती मिळते, आम्हाला एक मार्ग कळतो बरं का. कोण कुठल्या दिशेने चालले आणि आपण कुठे चाललोय. मला आदरणीय उद्धवजींचं कौतुक यासाठी आहे, काय घडवत आहे. एक माणूस उभा राहिला रॉक ऑफ जिब्राल्टर सारखा, एका अत्याचारी, आणि म्हणून तुमच्याकडनं माझी अपेक्षा आहे, हे निव्वळ सन्मान नाही, पण पलीकडे जाऊन महाराष्ट्र म्हणून आपण विचार करणार की नाही. माझा महाराष्ट्र लाचार होताना पाहतो तेव्हा मन छिन्न विछिन्न होतं. तुम्हाला नाही वाटत महाराष्ट्र लाचार होतो? महाराष्ट्रावर अन्याय ना, म्हणजे आमच्या महाराष्ट्रात लोकमान्य टिळकांनी सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का लिहिणारे लोकमान्य टिळक कुठे, आणि आता चॅनल्स आणि सगळी वर्तमानपत्र बऱ्यापैकी गोदी मीडिया झालेली कुठे, यातला फरक कळतोय का? सत्याची कास धरून उभी राहण्याची ताकद राहिली नाही आम्हाला. आम्हाला आणीबाणीतली दुर्गा भागवत आजही आठवते, तुम्हाला ती आठवते की नाही मला माहिती नाही, ती पटो ना पटो, पण धाडस करून उभं राहिलं पाहिजे. मग त्यांची सावित्रीबाई फुलेंचे फोटो लावणार आम्ही, अहिल्याबाई होळकरांचा लावणार, जिजाऊंचा लावणार, रमाबाईचा लावणार. आमच्या सगळ्या पुरुषांच्या बाबतीत इंग्रजीत म्हण जातं, behind every successful man there is a woman. Who is that woman? It she can be a mother, she can be your wife, she can be your friend too. कोणी असू शकतं की जे आम्हाला इन्स्पायर करते. समाजातल्या तुम्ही, behind every successful man there are women who are sitting downstairs now. हे खाली बसलेल्या सगळ्या महिला या आमच्या इन्स्पिरेशन्स आहेत, त्यांचं कौतुक आहे असं मी समजतो. म्हणून हा कौतुक सोहळा जशा पद्धतीने आपण आयोजित केलाय मला खूप समाधान वाटतं. एक वेगळं आहे, हा गुणवत्तेचा आहे. तो गुणवत्तेचा सत्कार करताना मासाहेब काय होती, अशीच होती ना, ते दगदगत्या अग्नीबरोबर संसार केला तिने, जाल वंदनीय शिवचनाबरोबर, त्यांच्याबरोबर संसार करताना खूप त्याग करावा लागला. आम्हाला त्यागाचीच भूमिका घ्यावी लागली सातत्यानं महिलांना. पण लढणाऱ्या महिलांचं कौतुक कधी होणार? आज समाजामध्ये लढणाऱ्या महिलांचं कौतुक आजच्या दिवशी होतंय. मी त्या सगळ्या महिलांना साष्टांग नमस्कार घालतो, मी त्यांचं अभिनंदन मनापासून करतो, तुम्हाला नमस्कार करतो, आई भवानीकडे प्रार्थना करतो, जगदंबे रणचंडिके यांना उदंड आयुष्य दे, उत्तम आरोग्य दे. यांच्या पाठीवरची थाप सुद्धा आम्हाला खूप काही देऊन जाईल, लढण्याची शक्ती देईल. त्या स्त्रीशक्तीला सन्मान, स्त्रीशक्तीला मानवंदना करून मी माझी वाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
माना जमी को गुलजार ना कर सके हम, माना जमी को गुलजार ना कर सके हम, बस कुछ खार कम कर दिया जिधर से गुजरे हम, जिधर से गुजरे हम. स्त्रीचं कर्तृत्व हे असंच असतं, सातत्यानं त्यागमय राहूनही तिचं नाव कुठंतरी घेतल्या जावं एवढीच एक अपेक्षा असते. आजच्या या कार्यक्रमाला मान्यवर अतिथी म्हणून उपस्थित असणारे माननीय डॉक्टर सुनील देशमुख सर यांच्या स्वागताची विनंती मी पुनश्च एकदा सुधीर खराटे यांना करते.
कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी सन्माननीय श्री डॉक्टर सुनील देशमुख सरांचे स्वागत माननीय सुनील खराटे करतील अशी मी त्यांना विनंती करते. कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी निर्भय बनो या विचाराचे प्रचारक प्रवर्तक सन्माननीय माननीय विश्वंभर चौधरी यांच्या स्वागताची विनंती सुद्धा मी सुनील खराटे यांना करते, पराग गुडधे यांना करते. आज अमरावती नगरीमध्ये दोन महत्त्वपूर्ण कार्यक्रम संपन्न होत आहेत. त्यातला एक म्हणजे स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे स्मृती स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार आणि दुसरं निर्भय बनो हा विचार. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी माननीय ॲडव्होकेट असीम सरोदेजी यांच्या स्वागताची विनंती मी करते सुधीर भाऊ सूर्यवंशी यांना. कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी माननीय ॲडव्होकेट असीम सरोदे यांचे स्वागत सुधीर भाऊ सूर्यवंशी करतील अशी मी त्यांना विनंती करते. कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी माननीय श्री सिंगलकर साहेब यांच्या स्वागताची विनंती श्याम देशमुख यांना. विचार जेव्हा जास्त शक्तिशाली असतात त्या विचारांच्या दिव्यांचं मशालामध्ये रूपांतरित होत असतं आणि याचा एक जिवंत प्रत्यय म्हणजे आता स्टेजवर आपण सगळेजण बघत आहोत. स्त्री शक्ती ज्यावेळी एकत्रित होईल तिच्या विचारधारेची अशी मशाल ही क्रांतीची आणि परिवर्तनाची राहील हे सांगताना मला आजच्या क्षणी नितांत अभिमान वाटतोय. सलाम तुमच्या कर्तृत्वाला. आजच्या या कार्यक्रमाला सत्कार मूर्ती म्हणून आपण माननीय श्री जयमेव अभ्यंकर सरांनाही निमंत्रित केलं होतं, पण काही कारणवश ते इथे येऊ शकले नाही. त्यांनी आपल्या सदिच्छा व्हॉट्सअपवरून संदेशावरून दिलेल्या आहेत. सर्व महिला भगिनींचं मनापासून त्यांनी कौतुक केलेलं आहे. सुनील खराटे यांच्याही कर्तृत्वाला त्यांनी कौतुकाची थाप दिलेली आहे. त्यांनी म्हटलंय की प्रिय श्री सुनील जी सप्रेम नमस्कार. नवनिर्वाचित खासदार आमदारांच्या सत्कारांचा आणि त्याद्वारे शिवसैनिकांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी समर्पित भावनेने कार्य करण्याची ऊर्जा देणारा आगळा वेगळा सोहळा आपण आयोजित केला. अमरावती जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून मलाही आपण सन्मानित करण्याचे ठरवले होते. पक्ष सक्षमीकरणाकरता आपण सातत्याने करीत असलेल्या अथक प्रयत्नात हा सोहळा लाख मोलाची भर घालणार आहे. आपल्या स्तुत्य उपक्रमाबद्दल मी मनपूर्वक आपले अभिनंदन करतो आणि या विलोभनीय सोहळ्याला खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छाही देतो. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, अध्यक्ष आणि मान्यवर अतिथींकडून आपल्याला भरपूर काही जाणून घ्यायचं आहे. तर मी सर्वप्रथम तसा एक क्रम असतो की कार्यक्रमाच्या उद्घाटकांचं पहिले मनोगत पाहिजे असतं, पण माननीय यशोमतीताई ठाकूर यांना थोडी घाई आहे, म्हणून मी आयोजकांच्या परवानगीनं आजच्या या कार्यक्रमामध्ये थोडासा बदल करून माननीय अध्यक्षांना विनंती करते मनोगत व्यक्त करण्याकरिता.
मी जास्त बोलणार नाही. सर्वात प्रथम तर माफी असावी की जावं लागतंय. स्त्री आणि तिचा संसार आणि तिचे कर्तव्य याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी असतात, तर त्यातलं एक कर्तव्य मला आत्ता करायला जायचंय, म्हणून व्यासपीठाची आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व आदरणीय पितृतुल्य मातृतुल्य मंडळींची माफी मागते की लवकर जावं लागतंय. माँसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या ठिकाणी स्त्री शक्ती पुरस्काराचा कार्यक्रम सुनीलदादा खराते यांनी घेतलाय. खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. महिलांचं कौतुक करायसाठी अजूनही काही हात संकुचतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्या वेळेला लाडक्या बहिणीच्या नावाने भांडवल होतो फक्त, पण तिला प्रोटेक्शन मिळत नाही, अशा वेळेला तुम्ही स्त्री शक्ती कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थानं जी शक्ती त्या स्त्रीमध्ये आहे तिचा आदर करताय, म्हणून तुमच्यासाठी तुमचे खूप खूप आभार मानते आणि कौतुकही करते. माझी सुषमाताई आहे इथे, दरवेळेला म्हणते की मी लहान आहे लहान आहे. माझे अरविंद दादा इथं आहेत आणि ही मंडळी कशी सतत पेटलेली असतात. मशाल बघा ना, मला आज आदरणीय उद्धव साहेबांची आठवण येते. ह्याच ठिकाणी सभा झाली, हिथंच मध्ये ती समई होती, असाच सेटअप होता, फक्त आठ स्क्रीन आपण लावलेले होते त्यावेळेला आणि पूर्ण, कारण उन्हाळा होता. आणि त्यावेळेला आदरणीय उद्धव साहेब असं म्हटले होते की बघ बघ यशोमती बघ कशी मशाल होतीये. आणि मशाल हे चिन्ह महाविकास आघाडीसाठी, शिव खऱ्या अर्थानं खऱ्या शिवसेनेसाठी एकदम एकदम पॉझिटिव्ह चिन्ह आहे. आज जे काय आपल्या जे काय या ठिकाणी त्या समयची मशाल झालेली आहे, पुन्हा त्याला इंग्रजीमध्ये गुड ओमेन म्हणतात, so it's a good omen. आणि चांगले प्रतिबिंब या ठिकाणी पडतायत आणि चांगल्या गोष्टी समोर होतायत, वाईटाचा नाश होतोय आणि समयची मशाल कशी होते हे कोणालाही कळत नाहीये आणि का होते हेही कळत नाही, पण कारण आहेत ना त्याच्यासाठी. या ठिकाणी विशंभर दादा आहेत, या ठिकाणी असीम दादा या ठिकाणी आहेत. काही राजकीय म्हणजे त्यांना काय आमदारकी पाहिजे किंवा खासदारकी पाहिजे अशातला काय भाग नाही आहे. मी आहे, सुनील दादा आहे, बाकी आमची सगळी मंडळी आहे. आपण आपली तिकीट मागणार, इलेक्शन लढणार. आम्हाला अरविंद दादा आपल्याला सगळ्यांना निवडणूक जिंकायचीच असते. पण ह्या मंडळींना, असीम दादाला, आणि विशंभर दादांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला समाज आणि महाराष्ट्र आणि देश जपायचा आहे म्हणून हे फील्डमध्ये आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. अनंतराव काका या ठिकाणी आमचे श्याम दादा आहेत, आमचे बँकेचे उपाध्यक्ष अभिजित दादा आजही खुन्नस देऊन राहिले राजुरीमध्ये. या ठिकाणी <laughs> आमचे हरिभाऊ दादा इथे आहेत, सुधीर दादा या ठिकाणी आहेत, सर्व मंडळी सगळेजण सोबत आलेले माझे सर्व भगिनी या ठिकाणी आहे, आदरणीय पितृतुल्य मातृतुल्य माझे युवक बंधूंनो व भगिनींनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी एक शक्ती असते जिला आपण स्त्री शक्ती म्हणतो. पण खूप वेळा असं होऊन जातं की आपण तिला कवटाळायला विसरून जातो आणि ते कवटाळणं जर आपण सातत्यानं, इथे लेडी गव्हर्नर आमच्या गवई काकू या ठिकाणी आहेत, तर तिला जर आपण कवटाळलं तर ती एक गव्हर्नरही निर्माण करू शकते, आमदारही निर्माण करू शकते, खासदारही निर्माण करू शकते.
लाईव्ह नाही करताय का मग दादा? लाईव्ह नाही करतो, लाईव्ह नाही करत
घर जी जपते ती संसार जपते आणि ती समाजही जपते, ही वस्तुस्थिती. आज रजियाताई या ठिकाणी आहेत आणि माझ्या आयुष्यात घडलेला एक छोटासा प्रसंग तुम्हाला सांगते. मी अतिशय लहान होती ज्यावेळेला माझे यजमान गेले. माझी मुलगी साडेतीन वर्षाची होती. दादा आज आपण उल्लेख केला. सगळ्यात पहिला मला भेटायला कोण आलं असेल तर ही रजियाताई आली होती. वीस वर्ष त्या गोष्टीला होऊन गेले, पण मी अजूनही विसरली नाही. मला काहीही समजत नव्हतं, उद्या काय होणार आहे हेही कळत नव्हतं, पण त्या गोष्टीची जाण ठेवणारी आज आई आपल्यामध्ये या ठिकाणी आहे आणि ती जाण फक्त आईच ठेवू शकते. काय समस्या म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षी आपल्या मनामध्ये केवढी विवंचना असते आणि आपण कोणत्या गोष्टीला सामोरे जाऊ शकतो, तर समाजामध्ये ते कोणी ओळखलं नाही, ते माझ्या रजियाताईंनी ओळखलं आणि त्यावेळेला सांगितलेल्या गोष्टी मला अजूनही काही आठवतात.
अकाउंटवर येऊन राहिलं, माझ्या पेजवर नाही येऊन राहिलं ते.
आणि तुम्ही ज्या वेळेला त्या विस्पर्स माझ्या कानामध्ये केल्या होत्या त्यांनी मला ताकदच मिळाली आणि आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर मी उपस्थित आहे.
हे सिम्बॉल आला नाही इथं पाटील, सिम्बॉल आला इथं समोर.
खरं जितकं बोलावं तितकं कमी आणि स्त्री शक्तीला जेवढे सलाम करावे तेवढे कमी. आज सुनीलदादा खरात यांनी अतिशय सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे. एक वाघीण आपल्या सगळ्यांच्या मध्ये बसलेली आहे आणि ती वाघीण उद्या विधानसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये आपल्याला अजून दिसेल. आणि जी गोष्ट जपायसाठी, जी संस्कृती आपली जपायसाठी निर्भय बानोसारख्या संस्था बनल्या, त्या गोष्टी जपायसाठी तुम्ही त्या सभागृहामध्ये जाणं अतिशय गरजेचं आहे, असं या ठिकाणी आज मोठी बहीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देते. या ठिकाणी सगळ्यांचे आशीर्वाद असले तर चमत्कार घडत असतात. अरविंद दादा, there's a message for you. Please tell boss we need to see her somewhere. तर तुम्ही स-, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा सोबत असल्या की चमत्कार घडत असतात. आणि चमत्कार काय असतात तो आपण सामूहिक ध्यान, सामूहिक प्रार्थना करत असतो, त्यावेळेला सगळेजण एक इच्छा ठेवून एकत्र येत असतो आणि म्हणून ती इच्छा पूर्ण होत असते. ती इच्छा पूर्ण करायसाठी आपली ताकद महत्वाची आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील आपण ती दाखवू असं या ठिकाणी प्रांजळपणे बोलते. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना या ठिकाणी माफी मागते आणि माझ्या सुनील दादांनी सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे, तुमचं सर्वांचं या ठिकाणी कौतुक करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कणसातही काही कणसं दाणेदार असतात आणि माणसातही काही माणसं बाणेदार असतात.